टाकून ना त्याला लावा ना, युट्यूब लाईव्ह लावा,
हो गया का भाव या शौर्य का चुनाव या हार का वो भाव तुम ये सोच लो.
दुसरं पण लावा, दुसरं लावा. आता डेंजर, आता इथे मस्त भारी व्हिज्युअल्स येत आहे विजय पाटले
हो गया का भाव या शौर्य का चुनाव या हार का वो भाव तुम ये सोच लो.
भारी. आता हे लोक उठत नाही म्हणाले सगळे, सगळे रुमाल बिमाल फिरवत आहेत, भारी व्हिज्युअल्स.
सूरज लाल है विजय का लाल लाल ये गुलाल तुम ये सोच लो. केसरी हो या केसरी हो या केसरी हो लाल तुम ये सोच लो. भगवा भगवा.
तर कोर्टानं सांगितलेलं आहे की 3 वाजेपर्यंत मैदान खाली करा, परंतु हे दृश्य पुरेशी आहेत या आंदोलकांचा नेमकं काय निर्धार आहे सांगण्यासाठी. मोठ्या प्रमाणावरती आंदोलक आता म्हणतायत की आता विजय मिळेपर्यंत आम्ही इथून परत जाणार नाही. दृश्य बघा आझाद मैदानातली, अवघा काही तास उरलेले आहेत, 1 ते 1.5 तास उरलेला आहे आणि त्या आधीची ही आझाद मैदानातली दृश्य आपण बघतोय.
हा रथ विजय मिळवल्याशिवाय थांबणार नाही आता. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही. एक मराठा. सगळ्यांनी हात उंचावून जरांगे पाटलांना साथ आणि समर्थन आपल्या सगळ्यांचं आहे. अत्यंत शांततेतील आंदोलन आहे. सरकारपर्यंत दादांची प्रकृती खालावलेली आहे, सरकारपर्यंत हा संदेश जावा यासाठी आपण सगळ्यांनी एक साथ जयघोष करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. राज्यकर्ते झाले बहिरे, राज्यकर्ते झाले बहिरे, राज्यकर्ते झाले बहिरे. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही. घेतल्याशिवाय जात नाही म्हणायचं, जात नाही, राहत नाही, जात नाही. कोण म्हणतो देत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. मराठ्यांची मुस्कटदाबी करणाऱ्या सरकारचा, मराठ्यांची मुस्कटदाबी करणाऱ्या सरकारचा, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा आंदोलनाकडे पाठ फिरवणाऱ्या सरकारचं करायचं काय? मराठा आंदोलनाकडे पाठ फिरवणाऱ्या सरकारचं करायचं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देत नाही? एका सगळ्यांनी भगवे रुमाल बाहेर काढायचे. पाटील पाटील मुख्य आणि बाहेर सरकारपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. पाटील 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 पाटील. मराठ्यांची एकजूट दिसू द्या. महाराष्ट्रातल्या इथे जरी सगळा मराठा समाज उपस्थित नसला तरी प्रत्येक मराठ्याची मायमाऊली आपल्या घरात भगवा रुमाल घेऊन सरकारला इशारा करताय. सगळ्यांनी आवाज पोहोचला पाहिजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. पाटील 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 पाटील. हे सर मराठा थकत नाही. पाटील पाटील. आपण सगळ्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचंय. आता सगळे बसून घ्या खाली. सगळ्यांनी शांत बसायचं, कोणी काही बोलायचं नाही. आता आता शांततेची ताकद दाखवूया. आपल्या दादांनी सांगितलं ना, बसा. मंडप मध्ये जेवढे तेवढे एका एका सेकंदात बसा. मराठ्यांची शिस्त बघू द्या. मराठा किती शिस्तप्रिय आहे, तो शांतता प्रिय आहे दाखवून द्या. दादांनी काल आदेश दिला, संपूर्ण मुंबई सुरळीतपणे सुरू आहे. आपण सगळे शांततेत आहोत, दादांचे पाईक आहोत, मनोज दादांचे सैनिक आहोत आणि आरक्षण लढ्याचे मराठा सेवक आहोत. आपण सगळेजण मराठा सेवक म्हणून घेतो. प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडायचे, शांतता राखायचे. शांततेत खूप मोठी ताकद आहे, हे आपल्याला आपल्या दादांनी सांगितलेले आहे.
आणि डी झोन मध्ये गर्दी कमी करा, दादांना इन्फेक्शन होणार नाही याची काळजी घ्या. दादा आपल्यासाठी महत्वाचे आहेत, लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपल्या दादांसाठी सगळ्यांनी बसून घ्या खाली, सर्वांनी शांततेत या ठिकाणी. मीडियाच्या बांधवांनी प्रश्न विचारल्यानंतर आरक्षण आम्हाला काय गरजेचं हे सांगायचं. शांततेत, टाचणीचा सुद्धा आवाज नाही आला पाहिजे, इतकी शांतता. दुसरी महत्वाची सूचना आहे, आपले मोबाईल सांभाळा आणि जर कोणाला मोबाईल सापडला एखादा गर्दीत तर आपले जे इथं शिवछत्रपतींचा पुतळा आहे तिथे आणून द्यायचे. सगळ्यांनी शिस्तीचं पालन करायचं बरं का. कोण कोण दादांच्या शिस्तीचं सांगितलेल्या शब्दाचं पालन करणार, हात वरती करा. हा, ही एकजूट दाखवून द्यायची. दादांनी काल आपल्याला संदेश दिला, मुंबई सुरळीतपणे सुरू आहे आणि दादांना आपण सगळ्यांनी एक असं वचन देऊया, टाळ्या वाजवून सगळ्यांनी, की आम्ही मुंबईमध्ये शांत आहोत आणि मुंबई सुरळीत वाहतूक सुरू असेल तर टाळ्या वाजवून दादांना प्रतिसाद द्या. हे बघा, मराठ्यांनी मुंबईमध्ये अत्यंत सुरळीत, कुठेही कुठेही मराठी फक्त आझाद मैदानावर इथं जी मर्यादित संख्या घालून दिली तेवढीच आपण आहोत. समोरच्याने खाली बसायचं म्हणजे मागच्यांना दिसतं. बॅरिगेटच्या समोरचे उभे आहेत ना, तुम्ही सुद्धा खाली बसा, म्हणजे दादांना स्टेज, सगळ्या लोकांना स्टेज दिसतं, दादा दिसतात सगळ्यांना. बसा त्या बॅरिगेटच्या समोरचे बसून घ्या सगळे. बसले का? बॅरिगेटच्या समोरचे बांधव, आपण फक्त 200 ते 300 आहोत तिथे. तेवढ्या 200-300 लोकांमुळे सगळ्या बाकीच्या बांधवांना दादा दिसत नाही. प्रत्येकाला दादा बघायचे. खाली बसा सगळे. हा, बॅरिगेटच्या समोरचे बसा खाली आणि तेवढ्या 2-3 फुटाचा अंतर सोडून बसा, तिथं प्रचंड ऊन लागतंय, सावलीत बसा. बसून घ्या सगळे. पुढील सूचना येईपर्यंत कुणी उठणार नाही, समोरचे बसून घ्या. आणि सगळ्यांनीच आतमध्ये डी झोन मध्ये जाण्यासाठी कोणी स्वयंसेवकांना त्रास देऊ नका. सगळे आपलेच आहेत, एकमेका सहाय्य करायचंय सगळ्यांनी. बॅरिगेटच्या समोरचे बसून घ्या, बसून घ्या दादा. बॅरिगेटच्या समोरचे दादा बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. कृपया तिथे उभा राहू नका, तुमच्या 4-5 लोकांमुळे बाकीच्या बांधवांना दादा दिसत नाही. आणि त्या